एटीएम ला मराठी शब्द मिळाला असतील तर मिळतील.
त्यांच्या नशिबात प्रायश्चित लिहिलेलं असतंय, त्यांच्या बायका उन्हाळ्यात सुद्धा माहेरी जात नाही.
अरे आलाय तुम्ही इंजेक्शन लावून?
होय.
खूप दुखलं असेल ना?
अगं अजिबात दुखलं नाही, नर्स लय भारी होती. आता तुला काय झालं?
दुसऱ्या बायकांचं बरं टोचत नाही, मी बोललेलं बरं टोचतंय.
आपल्या बोलण्यात एवढा साधेपणा आणि तिखटपणा असला पाहिजे की चांगल्या लोकांना त्याची चव आणि जळणाऱ्या लोकांना त्याचा ठसकाच लागला पाहिजे.
आयुष्याकडून एक गोष्ट शिकायला मिळाली, ज्यांचं मन साफ असतं ना त्यांचं नशीबच खराब असतं.
काय झालं ताई, एवढी नाराज का बसलेस?
मला लाडकी बहीण योजनेचे एकही महिन्याचे पैसे मिळाले नाही आणि आता दिवाळीचा पण बोनस मिळणार नाही बहुतेक.
अहो, मी तुम्हाला किती आवडते?
हा, खूप आवडते.
खूप खूप म्हणजे किती सांगा प्लीज.
खूप आवडते. असं वाटतंय की तुझ्यासारख्या अजून चार पाच बायका कराव्या.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको?
लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
ब्रेकअप झाल्यानंतर बाहेरच्या देशात काय म्हणते, please give me a one chance. आणि आपल्या इकडं हॅलो, मी तुझा मित्र बोलला लाव, त्यानं कालपासून जेवाय नाही ग.
आम्ही कधीच जिमला जात नाही, कारण घरचं खाऊन दुसऱ्याचं लोखंड उचलायचं आणि परत त्यालाच पैसे द्यायचे, असलं काही आम्हाला जमत नाही. मोबाईलमध्ये कोणती जीवनसत्वे असतात काय माहिती, एक दिवस जरी नाही वापरला ना तर अशक्तपणा येतो.
सारं काम मी करते.
मग काय झालं?
मी काय तुमचं उक्त घेतलं का?
अगं झालं काय मला तोंडानं तरी सांग ना.
अहो ती तुमची मोठी सून.
हा ती टरमलोदी.
हा माझी जाऊ नुसती पलंगावरती महाराणी बसून राहते.
हा
ओ मी काय काय सांभाळू? मुलं सांभाळू का घर सांभाळू का तुमचे आई वडील सांभाळू?
काय करू नको, फक्त तुझं तोंड सांभाळ.
ए, एवढ्या रुबाबामध्ये कसा राहतो रे तू? काय काम करतो तू?
एम बी बी एस.
म्हणजे?
म्हशी बघत बघत शेती.
बापाने वाघिणी सारखं वाढवलंय, त्यामुळे कुत्र्याच्या भुंकल्याने फरक पडत नाही.
जळणार जळू द्या, पळणार पळू द्या, अजून जळवायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं.
पुढं चालायचं.
ऐके सुनबाई.
बोला की सासूबाई.
तुला माहित आहे काय सासूची काय इच्छा असते ते?
काय असते?
सुंदर असावी, घरातली सगळी कामं करणारी असावी, पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थित करणारी असावी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला माहित आहे काय, सासूची सेवा करणारी असावी.
सासूबाई, तुम्हाला माहित आहे का सुनेची काय इच्छा असते?
काय?
सासूच नसावी.
आपल्या बोलण्यात एवढा साधेपणा आणि तिखटपणा असला पाहिजे की चांगल्या लोकांना त्याची चव आणि जळणाऱ्या लोकांना त्याचा ठसकाच लागला पाहिजे.